अ, चला तर मित्रांनो, आता आपण आता हमदापूर या ठिकाणच्या शाळेमध्ये आलेलो आहोत. अ, बघूया आता शाळेची माहिती घेऊया आपण आहे की नाही या ठिकाणी. हे आहे पहा आपली हमदापूरची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. या शाळेचा आता आपण परिसर पाहू शकतो. हे पहा, प्रशस्त असं क्रीडांगण आहे शाळेसाठीचं. हा सकाळचा परिपाठ चालू आहे. परिपाठामध्येच वेगवेगळ्या विषयावर प्रश्न उत्तर असतील, अ, गीतं असतील, पसायदान असेल, अशा सर्व बाबी सकाळी परिपाठात घेतल्या जातात. तुम्ही पाहू शकता शाळेची रंगरंगोटी कशी आहे. बेसिक गोष्टी ज्या आहेत विद्यार्थ्यांना शिकण्यासाठीच्या, त्या संपूर्ण बेसिक गोष्टी अ, या ठिकाणी भिंतीवरच लिहिलेल्या आहेत, जेणेकरून विद्यार्थी रोज त्या अ, त्यांचं वाचन करतील आणि लक्षात राहील. इथं पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशा प्रकारे शाळेची रंगरंगोटी आहे. ह्या बांधकामाच्या विटा आहेत. वर्गखोलीचं बांधकाम चालू आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना बसण्यासाठी, खेळण्यासाठी प्रशस्त अंगण असणारं, क्रीडांगण असणारं, अ, भरपूर इथं शिक्षकांची संख्या पण खूप सारी आहे या शाळेमध्ये. या अशा पद्धतीचा सकाळचा परिपाठ आहे. तुम्ही बघू शकता की अ, या ठिकाणी जी विद्यार्थ्यांची संख्या आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये ती पण भरपूर आहे, कारण जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षण हे मोफत अ, मिळणारं ठिकाण आहे. त्यामुळे इथं शिकण्यामुळे विद्यार्थ्यांचा जो सर्वांगीण विकास होतो, मला तरी वाटतं की तो इतर ठिकाणी काही म्हणावा तेवढा घडत नाही आहे. तर अ, अशा पद्धतीच्या या शाळेंचं आपण संवर्धन केलं पाहिजे जिल्हा परिषद शाळेंचं, असं माझं मत आहे.